नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. नवी मुंबई येथे भारतीय बौद्ध महासभेचा 28वा वर्धापन दिन साजरा. भीमराव आंबेडकर यांच्या उपस्थितीत धम्म परिषद, बौद्ध विचारांचा जागर. कोपरखैरणे येथे भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई जिल्हा शाखेचा 28वा वर्धापन दिन आणि एकदिवसीय धम्म परिषद हा भव्य सोहळा कोपरखैरणे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमाला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तसेच समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आपल्या प्रभावी मनोगतात भीमराव आंबेडकर यांनी प्रतिपादन केलं की जगाला तारण्यासाठी युद्धाची नव्हे तर तथागत भगवान बुद्धांच्या शांततामय व करुणामय विचारांची खरी गरज आहे. समता, बंधुता आणि न्याय ही बौद्ध धर्माची मूळ मूल्ये आहेत. तीच खरी जगाला दिशा देऊ शकतात. जगाला बुद्धांच्या विचारांची गरज आहे. त्यांनी समाजातील विषमता, अन्याय आणि असमानता यावर बुद्ध विचारच एकमेव तोडगा असल्याचे स्पष्ट केलं. या परिषदेत मुंबईतील उल्लेखनीय विद्यार्थी व पत्रकार सन्मान आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आला. पत्रकारितेला सामाजिक परिवर्तनाचे एक प्रभावी साधन मानून आंबेडकर यांनी पत्रकारांचा गौरव केला. धम्म परिषदेच्या आयोजनासाठी जिल्हा शाखेचे सर्व पदाधिकारी, महिला कार्यकर्त्या तसेच विविध विभागातील शाखांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशासाठी सर्वांनी संघभावनेने मेहनत घेतली. धम्म परिषदेच्या अखेरीस असा एकमुखाने संदेश देण्यात आला की आजच्या काळात अंधश्रद्धा, हिंसा, जातीवाद आणि असमानता याचा अंत करण्यासाठी भगवान बुद्धांचे धम्मतत्वच खरी दिशा दाखवते. करुणा, प्रज्ञा आणि समता या मूल्यांचा स्वीकार करणे हीच खरी काळाची गरज आहे. S News महाराष्ट्रासाठी कोपर खैरणेवरून रवी पी ढवळे सर, कार्यकारी संपादक, मुंबई.
करायचं आहे, त्यांचं स्वागत करायचं आहे.
भीमराव साहेब आगे बढ़ो.
तुम्हारा साथ है. भीमराव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भीमराव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भीमराव साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
समता सैनिक दलाचा समता सैनिक दलाचा केंद्रीय शिक्षक शिक्षकांचा सर्व पदाधिकाऱ्यांचा भीमराव साहेब आगे बढ़ो.
जय हो. जय हो. जय हो. जय हो. हम तुम्हारे
उभे राहा, सर्वांनी उभे राहा.
सर्वांनी जागेवरती उभं राहायचं आहे.
आगे बढ़ेगा दाहिने मुड़। एक कदम पीछे चल। दाहिने सज्जा। जमीन सर। 3 ऑफिसर, 55 सैनिक आज के कार्यक्रम के लिए हाजिर है सर। जमीन सर। जनरल सलामी देगा, सलामी दो। दो।
डॉक्टर भीमराव आंबेडकर साहब आगे बढ़ो.
तुम्हाला सगळ्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक मी शुभेच्छा देतो आणि चांगल्यापैकी नवी मुंबई जिल्हा स्तरावरती भारतीय बौद्ध महासभेचं काम सुरू आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमधून हे दिसून येत आहे. समता सैनिक दलांची उपस्थिती आहे. नवी मुंबई महिला विभाग आहे, ज्याच्या अध्यक्ष आहेत शोभाताई कांबळे, त्यांचं देखील काम सुंदर आहे. आणि जी संकल्पना होती भारतीय बौद्ध महासभेची की धम्म हा घराघरामध्ये पोहोचवण्याची, ते संकल्पना घेऊन आपण चाललेले आहेत, म्हणून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. अनेक विषय आज राज्यस्तरावरती, केंद्र स्तरावरती, देशाच्या पातळीवरती आज भारतीय बौद्धांचे प्रश्न आज निर्माण झालेले आहेत. आणि प्रत्येकाला आपण त्याची जाणकारी असावी, त्याच्याबद्दल माहिती असावी. अशा निर्माण झालेल्या प्रश्नाला कसं टॅकल करता येईल, कसं सोडवता येईल, ह्याची देखील चर्चा ह्या वर्धापन दिनाच्या निमित्त होणं गरजेचं आहे असं मी समजतो.
आपण सगळे जाणता आहेत, हे 2014 पासून जर बघितलं, जे परिवर्तन झालं सत्तेमध्ये, केंद्रामध्ये झालं, स्टेटमध्ये झालं, राज्यामध्ये झालं, त्याच्यामुळे अनेक अडचणी आज निर्माण केलेल्या आहेत. आणि ह्याचा डायल्युटली आपण विचार केला पाहिजे, बारकाईने आपल्या विचार करायला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीचा. जे सर्व काही सुरळीत होतं या देशामध्ये, ते बिघडवण्याचं काम आज केंद्र सरकार, राज्य सरकार करत आहे. जो बंधुभाव होता, समतेचा विचार घेऊन सगळेजण चालले होते, सर्व जाती धर्माचे लोक होते, तिथे कुठेतरी विघ्न आलेली आहेत, अडचणी आलेल्या आहेत, निर्माण केलेल्या आहेत. जाणीवपूर्ण तशा प्रकारचं वातावरण या देशामध्ये केलेलं आहे, जेणेकरून एका समाजाचं वर्चस्व या देशामध्ये राहील आणि मायनॉरिटीज आहे, अल्पसंख्याक जे धर्म आहेत त्यांची लोक आहेत ते आमच्या खाली राहतील, दबून राहतील, अशा प्रकारचं वातावरण आज देशामध्ये आहे. हे निर्माण केलेलं आहे मगाशी म्हटल्याप्रमाणे, आणि त्याच्यावरती मात करून आपल्याला पुढे जावं लागेल. संघर्ष अटळ आहे, हे बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की संघर्षाशिवाय काही प्राप्त होऊ शकत नाही. तो संघर्ष सशस्त्र मार्गाने संविधानाच्या चौकटीमध्ये आपल्याला करणं गरजेचं आहे. त्या सगळ्या गोष्टीचा निषेध करून योग्य रस्त्याने आपण पुढे जाणं गरजेचं आहे. महाबोधी बुद्ध विहाराचा मुद्दा की समाजासमोर, बौद्ध समाजासमोर हा ज्वलंत प्रश्न आज निर्माण झालेला आहे. विहार आमच्या हातामध्ये द्या, बौद्धांच्या हातामध्ये द्या, बीटी ॲक्ट रद्द करा. संपूर्ण देशामध्ये अशा प्रकारचं वातावरण आहे, आंदोलन आहे, लोकांच्या भावना आहेत.
म्हणून आता 4 दिवसापूर्वी नागपूर या शहरामध्ये मी होतो. भारतीय बौद्ध महासभा आयोजित आणि अनेक संघटनांच्या वतीने जे भंते विनाचार्यजी होते त्यांचा सत्कार तिथे ठेवला होता आणि तेव्हा मला त्या तेथील उपस्थितीवरून कळलं हा ज्वलंत प्रश्न आहे, लोकांच्या मनातला प्रश्न आहे, म्हणून एवढ्या मोठ्या संख्येने लोक तिथे आली होती. नागपूर शहरामध्ये संध्याकाळच्या वेळेला पाऊस होता तरी पण 3000च्या वरती लोक त्या सभागृहामध्ये बसली होती. सुरेश भट सभागृहामध्ये बसली होती. अनेक ठिकाणचे बौद्ध भिक्खू आले होते, मंचकावरती होते. लोकांची एकच भावना आहे की महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या हातामध्ये यायला पाहिजे. गेल्या 3 महिन्यापासून किंवा जास्त काळ तिथे धरणं आंदोलनं झाली. भारतीय बौद्ध महासभेची प्रमुख अशी भूमिका होती त्या आंदोलनामध्ये, कारण जेव्हा मी 3 वेळा त्या ह्याला भेट दिली आंदोलनाच्या जागेला, महाबोधी बुद्ध विहारापासून एक 3 किलोमीटरच्या अंतरावरती, तेव्हा बरेच मला भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र, नागपूर वगैरे, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशाची लोकं भेटली की भीमरावजी हम लोग यहाँ हैं. आपल्याला महाबोधी बुद्ध विहाराचं आंदोलन आपल्याला यशस्वी करावं लागेल. आज विनाचार्य काहीतरी औरंगाबाद या शहरामध्ये, संभाजीनगर ज्याला म्हटलं जातं, त्यांची जी रथयात्रा आहे ती आज संभाजीनगरमध्ये आहे आणि त्याच्यानंतर 2 तारखेला ते काहीतरी मुंबईमध्ये येणार आहे. एक छोटासा कार्यक्रम त्याच्या एवढी रथयात्रा काढली त्याच्याबद्दल आपण घेणार आहोत, कारण दिवस हे गणपतीचे आहे, 2 तारखेला काहीतरी गणपती जात आहेत, त्यांना सांगितलं आंबेडकर भवनामध्ये आम्ही भारतीय बौद्ध महासभा आपला सत्कार वगैरे करेल. हा महाबोधी महाविहाराचा प्रश्न आता सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. आज त्याची तारीख आहे. भारतीय बौद्ध महासभेने मोठ्यातले मोठे वकील आज दिलेले आहेत तिथे, जोगदंड म्हणून आहेत, ॲडव्होकेट जोगदंड, आणि त्यांनी त्यांच्यापेक्षा सिनियर वकील आज तिथे आपली बाजू मांडणार आहे. अजूनपर्यंत माझ्याकडे काही अपडेट आलं नाही, परंतु अनेक पिटिशनं तिथे पडलेली आहेत, म्हणजे प्रलंबित आहेत.
की जेणेकरून सुप्रीम कोर्टाला दाखवायचं एवढ्या पिटिशनांच्या माध्यमातून देशाच्या विविध कानाकोपऱ्यामधून अनेक राज्यामधून ही पिटिशन आलेली आहेत. हा ज्वलंत प्रश्न आहे, हा लवकरात लवकर सोडवावा ही मागणी आहे आपली. सुप्रीम कोर्टाने काही आपल्याला एव्हिडन्स सांगितली की ते सबमिट करा, त्या प्रकारची देखील तयारी झालेली आहे. 6व्या 7व्या शतकातील आपल्याकडे एव्हिडन्स आहेत, पुरावे आहेत, ते देखील आपण त्याला जोडलेले आहेत. आपण सगळे जाणताय, 3 चिनी यात्रेकरू या देशामध्ये आले. फायान आले, युहानसंग आले, तिसरे एक आले आणि त्यांनी लिहून ठेवलेली त्यांची प्रवास वर्णन, येथील व्यवस्था, येथील राजे, महाबोधी बुद्ध विहाराचे उल्लेख, ह्या प्रकारचे दस्तावेज आपण जोडलेले आहेत. देशाचा इतिहास देखील ह्या चिनी यात्रेकरूंच्या माध्यमातून आपल्याला अवेलेबल होतो. ते दुसरं तिसरं कोणी लिहिलेलं नाही, तर बौद्धांनी लिहिलेलं आहे. अशा प्रकारची कागदपत्र आपण दिलेली आहेत की जेणेकरून ह्याचा निवाडा हा बौद्धांच्या माध्यमातून निघेल. ह्या देशामध्ये न्याय जाती धर्माच्या माध्यमातून मिळतो असं माझं तरी म्हणणं आहे. महाबोधी बुद्धविहार एका बाजूला घ्या, राम जन्मभूमीचा मुद्दा एका बाजूला घ्या, त्याची देखील केस सुप्रीम कोर्टाने सेटल केली. तो निवाडा देत असताना कुठलेही एव्हिडन्स त्यांच्याकडे नव्हते.
साथ आमची S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.